महाबळेश्वर तालुक्यातील सोळशी धरण प्रकल्पाविरोधात स्थानिक ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन छेडून धरणाचं काम तात्काळ बंद पाडले. प्रकल्पामुळे विस्थापित होणाऱ्या कुटुंबाचे पुनर्वसन झाल्याशिवाय धरणाचे काम पुढे जाऊ देणार नाही, असा निर्धार येरणे, आचली, देवसरे, घावरी आणि सौंदर्य या गावातील शेकडो ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. रविवारी मोठ्या संख्येने धरणस्थळी जमलेल्या आंदोलकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केलेली पाहायला मिळते. या प्रकल्पामुळे अनेक कुटुंबांचे घरं आणि शेती जाणार आहे, मात्र शासनाने अद्याप त्यांना योग्य पुनर्वसन, जमिनीची मोजणी आणि भरपाई दिली नाहीये. शासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आधी पुनर्वसन मगच धरणाचे काम अशी एकमुखी भूमिका घेतली आहे. या आंदोलनाला पंचायत समितीचे सभापती संजय गायकवाड, शिवसेना जिल्हा प्रमुख यशवंत घाडगे यांच्यासह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी संजूबाबा गायकवाड यांनी प्रशासनावर सडकून टीका केली. कोयना आणि बलकवडी धरणाचे पुनर्वसनाचे प्रश्न आजही प्रलंबित असताना सोळशी धरण कशासाठी बांधले जात आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसेच कोयना धरणाचा बॅकवॉटर या परिसरात येत असताना नवीन धरणाची गरज काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. जुन्या धरणग्रस्तांचे प्रश्न सोडवल्याशिवाय नवीन प्रकल्प सुरू करणार नाही, असं थेट आव्हान त्यांनी प्रशासनाला दिलं आहे.
तुमच्याही परिसरात पाण्याची, विजेची, रस्त्यांची किंवा इतर कुठली सरकारी समस्या आहे का? तक्रार करूनही काहीच होत नाही किंवा आपली तक्रार कुठे पोहोचतच नाही का? तुमचं कोणी ऐकत नाही असं वाटतंय? तर आता काळजी करू नका. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी जनसंवाद या विशेष अभियानाची सुरुवात केली आहे. आपल्याला फक्त दिलेल्या नंबरवर आपली तक्रार नोंदवायची आणि अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या जनसंवाद कार्यक्रमात आपल्या समस्येचं समाधान मिळवायचं आहे. त्यासाठी आपल्याला फक्त 7888566904 या नंबरवर कॉल करायचा आहे. कॉल झाल्यानंतर तुमचं व्हॉट्सअप उघडा, त्यावर जनसंवाद चॅटबॉट कडून एक मेसेज येईल. तिथे तुमचा मतदारसंघ इत्यादी बेसिक माहिती भरून तुमच्या समस्या संबंधित विभाग निवडा आणि 100 शब्दांमध्ये तुमची समस्या लिहा. तुमची समस्या जनसंवाद प्रणालीमध्ये यशस्वीरित्या नोंदवली जाईल. तुमच्या भागात जेव्हा जनसंवाद कार्यक्रम आयोजित होईल तेव्हा तुम्हाला आमंत्रित केलं जाईल आणि एक टाइम स्लॉट देण्यात येईल. त्यावेळी तुमच्या समस्येशी संबंधित अधिकारी तिथे उपस्थित असतील, ज्यांना तुम्ही तुमची समस्या विहित कागदपत्रांद्वारे समजून सांगा, त्यावर तात्काळ कारवाई करतील.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार स्वतः या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्याला संबोधित करणार आहेत. प्रत्येक समस्या सोडवली जाईल यावर लक्ष ठेवून असणार आहे. लवकरच टप्प्याटप्प्यानं इतरही भागातील जनसंवादची घोषणा होईल. तेव्हा त्वरित 7888566904 वर कॉल करा आणि तुमची तक्रार नोंदवा. आता तुमच्या समस्या थेट अजितदादांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या समस्या सोडवून घ्या. आजच 7888566904 वर कॉल करा, समस्या नोंदवा. धन्यवाद.